बडनेरा शहरातील ऋषिकेश खापेकर या तरुणाची गेल्या 26 नोव्हेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेत पोलिसांनी मुख्य आरोपीसह अल्पवयीन मुलांना सुद्धा ताब्यात घेतले असताना आता सकल हिंदू समाज बांधवांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. 2 डिसेंबर रोजी बजरंग दल, विश्व हिंदू परिषदसह अनेक हिंदुत्ववादी संघटना वतीने पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांना निवेदन सादर करण्यात आले. ऋषिकेश खापेकर हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालविण्यात यावे, हत्येमागील मास्टरमाइंड कोण याचा शोध घेण्यात यावा, यासोबतच शहरातील अवैध धंदे मालक विरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली.
सर्वांना माहिती आहे, मागच्या या आज 8 दिवस झाले, आज मंगळवारी मागच्या रात्रीच्या वेळेस एका निष्पाप हिंदू मुलाची हत्या संघटित गुन्हेगारांनी रात्री त्याच्या आमच्या घराजवळ येऊन घरातून बाहेर काढून त्याला निर्घृणपणे त्याचा जीव घेतला. ही घटना सर्व आपल्या जिल्ह्यात आणि सर्वत्र आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर आमचे खासदार अनिलजी बोंडे साहेब, पोटे साहेब व सर्व पदाधिकाऱ्यांनी जाऊन त्यांना कम्प्लिमेशन दिलं, त्या माऊलीला थोडा तिला दिलासा दिला. परंतु जे प्रिंट मीडिया, सोशल मीडिया यामधून या प्रकरणाची जी हवा आहे की चणे फुटाणे विकणाऱ्या, रेल्वेत विकणाऱ्या चणे फुटाणे यांचा वाद झाला आणि त्याचा मर्डर झाला अशी संभावना करण्यात आली. पण तसा तो प्रकार नाही आहे. एका निष्पाप गरीब मुलाला नाहकपणे संघटित इस्लामिक गुन्हेगार मुलांनी त्याला येऊन त्याच्या गरिबीचा फायदा उचलला, त्याच्या कमजोरीचा फायदा उचलून त्याला घरातून काढून क्षुल्लक कारणाहून मारण्यात आले. आणि या लोकांचे मनसुबे, या लोकांची ताकद, या लोकांची घृणा एवढी वाढलेली आहे की ते कुठल्याही गरीब लोकांचा धक्काही बर्दाश्त करायला तयार नाही आहे. त्याच्या मागे इतकं मोठं कारण होतं की त्या गरीब मुलाचा जीव जायला पाहिजे म्हणून. आणि असे प्रकरण रोज राज घडत आहे. याआधी पण असे प्रकरणं घडले आणि हे लोक अशा सॉफ्ट टार्गेट बघतात, सॉफ्ट मुलाला येऊन मार, काही क्षुल्लक कारण होतं, गाडीचं कारण होतं, क्षुल्लक कारणाहून जीव घेतला पाहिजे असं ते कारण नव्हतं. म्हणून बडनेरा शहर आणि या संपूर्ण अमरावती शहरात हिंदू जनमानसात आक्रोश आहे की अशा क्षुल्लक कारणाहून जर जीव जात असेल तर आम्ही काय करायला पाहिजे आणि आम्ही कुठपर्यंत सुरक्षित आहोत. एका भरगच्च अशा हिंदू एरियात येऊन जर जीव जात असेल, कोणी मारत असेल तर मग कोण सुरक्षित आहे? आमची मागणी आहे की त्याच्या मारेकऱ्याचा सखोल चौकशी झाली पाहिजे. त्याच्या मागचा जे मास्टर माइंड आहे, त्याच्या मागे ते जे ताकद आहे, जे अवैध धंदे करणारे असो किंवा सराईत गुन्हेगार असो, यांना कडक शासन झालं पाहिजे आणि त्यांना जबर बसली पाहिजे. असा फास्ट ट्रॅक कोर्टात तो चालला पाहिजे, हा आमचा यावेळेस मागणी आहे.